चला आज आपण बनवूया सुकटाचा ठेचा हिरव्या मिरचीमध्ये. तर हिरव्या मिरच्या मी इथं छान भाजून घेतल्यात बघा. आता आपण काढून घेऊया. त्याच कढईमध्ये आपण सुकट घेतले. सुकट पण आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे लाल होईपर्यंत. त्यानंतर आपण पाण्यात टाकायचे भिजायला, छान धुवून घ्यायचं पाण्यामध्ये. आता सुकट आपण छान भाजून घेऊया. व्यवस्थित चाळून घेतले, त्यानंतर साफ करून घेतले. त्यात खडे माती काय असेल तर पाकडून पण घ्यायचं छानपैकी. आता हा ठेचा आपण पाट्यावर बनवूया. तर मिरच्या आपण पाट्यावर काढल्या, लसूण टाकलं एक कांडी पूर्ण, मीठ टाकायचे. मीठ टाकलं की कसं पटकन वाटतं. हिरे भाजून घेतल्या मिरच्या छान तर पटकन बारीक होतं. आता याला एकदम जास्त बारीक नाही करायचं, फक्त आबडधोबड आपल्याला वाटून घ्यायचं आहे. जास्त बारीक नका करू, आबडधोबड आपण वाटून घेतले बघा. आता हे काढून घेऊया आपण. अशी चटणी एकदा बनवून बघा, खूप छान लागते. सुकट आपण इकडे भाजले व्यवस्थित आणि पाण्यात टाकले. आता आपण मांडली गॅसवर तीच कढई. आता कढईमध्ये टाकले 2 चमच तेल. तेल थोडं गरम झालं की टाकूया एक कांदा. त्यानंतर आपण एक टमाटा टाकला, कांदा छान परतून घ्यायचा, थोडा कढीपत्ता टाकला. 2-3 मिनटं छान परतलं की आपण याच्यात ना आपला ठेचा बनवलेला टाकूया. ठेचा पण आपण याच्यामध्ये 1-2 मिनटं छान परतून घेऊया. आपण ठेचा बनवताना मीठ टाकले तर मीठ तुम्ही थोडं जपून टाका. 1-2 मिनटं छान परतून घेऊया. त्यानंतर आपण पाण्यातून सुकट काढून घ्यायचं. येथे मी हळद नाही टाकली, तुम्ही हवं तर टाकू शकता, पण मी बिना हळदीचंच बनवलं आहे. आता आपलं सुकट छान स्वच्छ धुवून घेतले, त्यानंतर याच्यात टाकायचे आणि याला आता झाकण न लावताना 4-5 मिनटं बघा असं परतून घ्यायचं व्यवस्थित स्लो गॅसवरच. हे पहा 4-5 मिनटं छान परतून घेतले, आपलं सुकटाची चटणी एकदम झणझणीत अशी तयार झाली. तर गॅस बंद करूया. ही ज्वारीच्या बाजरीच्या भाकरीबरोबर एक नंबर लागती, डाळ भाताबरोबर तोंडी लावायला पण खूप छान आहे.